काय मग बाजार आता हिरवागार दिसायला लागला की नाही? खूप छान छान भाज्या बाजारात यायला लागल्यात आणि त्यासोबतच ही कांद्याची पात, अगदी कोवळी कांद्याची पात मिळाली. म्हटलं कांद्याच्या पातीचा मस्त असा हा खमंग paratha करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कांद्या पातीची भाजी या व्यतिरिक्त सूपमध्ये आपण त्याचा वापर करतो, पण आज मस्त असा आपण याचा paratha करूयात. चला पटकन recipe ला सुरुवात करूया. तर इथं मी कांद्याची पात जी आहे ना ती स्वच्छ धुवून निवडून त्याची खालचे ओले कांदे काढून वरची पात जी आहे ना ती अगदी बारीक चिरून घेतली. शक्य तेवढी बारीक चिरलेली आपल्याला पात पाहिजे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे ही आपल्याला food प्रोसेसर किंवा कटरनी चिरायची नाही, तर ती हातानेच चिरायची. शक्य तेवढी बारीक धारदार जर चाकू असेल ना तर त्यांना अगदी बारीक छान चिरली जाते, तर ती चिरून घ्यायची. आणि 3 मोठी कांद्याची चिरलेली पात, त्याच्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि घरातलाच आपला कांदा लसूण मसाला हवा तेवढा घालायचा. म्हणजे तेवढं जेवढं तुम्हाला तिखट झेपेल तेवढा कांदा लसूण मसाला घालायचा. आणि त्यानंतर 1 चमचा चाट मसाला आणि 1 चमचा ओरिगानो घालून घ्यायचं. हे सगळं कांद्याच्या पातीला छान लावून घ्यायचं. आता ही कांद्याची पात धुवून निवडून मी कोरडी करून घेतली आहे. तुम्ही पण अशीच व्यवस्थित कोरडी करून घ्या. आणि मग त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य घालायचं आणि हाताने छान असं चोळून घ्यायचं. एवढा छान म्हणजे खुसखुशीत paratha होतो, चव पण छान येते. आणि हो, चुकून जर का मोठं देठ किंवा कांद्याचं मोठं पान राहिलं असेल ना तर ते काढून घ्या. शक्य तेवढं बारीक चिरलेली कांद्याची पात घ्यायची आणि नंतर त्यामध्ये आपल्या गरजेनुसार कणिक घालून घ्यायची. इथं मी 3 मोठे चमचे कणिक घालून घेतली आणि ही कणिक आता आपल्याला छान मळून घ्यायची. अगदी हाताला सगळं पीठ लागलं पाहिजे आणि पिठासोबतच कांद्याच्या पातीला हा सगळा मसाला लागून पीठ लागलं पाहिजे, एवढं छान हे चोळून घ्यायचं. लक्षात ठेवा, ही प्रोसेस महत्त्वाची. इथं आपण छान चोळून घेतलं ना की त्याच्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा. लिंबू पिळायचं, मग लिंबाची चव एकदम मस्त येते. आणि हो, paratha आपला खुसखुशीत व्हावा म्हणून त्याच्यामध्ये अर्धा उकडलेला बटाटा स्मॅश करून घालायचा. हे सगळं मी हातानेच केलं आहे, हातानेच छान बारीक करून घ्यायचा. आणि ही कणिक आता आपण मळून घ्यायची, व्यवस्थित मळून घ्यायची. बटाटा सगळीकडे लागला की नाही की मग आणखीन आपलं हे जे टेक्स्चर आहे ना ते घट्ट व्हायला सुरुवात होते. आता हे सगळं मिश्रण घट्ट करून घ्यायचं, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. आणि हो, जेवढं चोळलं जाईल ना तेवढेच तो paratha आपला खुसखुशीत होतो. तर आता हा बटाट्याची चव, लिंबाची चव किती मस्त येईल सांगा बरं. आता याच्यानंतर हे सगळं आपण मळून घेऊयात. आणि हो, पण मळताना आपली जी रोजची चपातीची कणिक असते ना तशीच मळून घ्या, म्हणजे फार घट्ट नाही आणि फार सैल नाही. तर आता थोडंसं तेलाचं बोट लावूयात आणि हा गोळा जो आहे ना तो बाजूला ठेवून देऊयात.
तुम्ही बघा, आपण कांद्याच्या पातीचा paratha करतोय, त्यामुळं कांद्याची पात मस्त अशी उठून दिसते. रंग किती छान आलाय की नाही. आता तेलाचा हात लावून अशीच आपली कणिक मळून घ्यायची आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. फार साहित्य न वापरता अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अगदी झटकेदार मस्त असा हा paratha तयार होतो. तर आता आपलं पीठ तयार झालं आहे, कणिक तयार झालेली आहे. आता हातावरती घ्यायची, पुन्हा एकदा गोळा करायचा आणि पोळपाटावरती थोडंसं पीठ पसरवायचं. थोडंसं म्हणजे जास्ती जरी पसरवलं ना तरीही चालेल, आपल्या पराठ्याचा रंग अजिबात बदलत नाही. कसा सांगते, तर असं भरपूर असं पीठ लावायचं म्हणजे पोळपाटाला चिकटू नये म्हणून. आणि त्यानंतर paratha आपला लाटून घ्यायचा आणि जेवढ्या तुम्हाला आकाराचा हवा आहे ना तेवढा लाटून घ्या. फार मोठा नको लाटायला, कारण याला नंतर आपल्याला त्रिकोणी काप करायचे आहेत. मग जर का लहान असेल ना तर त्याचा आकार खूप छान दिसतो आणि मुलांनाही खूप आवडतो. तर आता हे पीठ जे आहे ना ते हाताने आपण काढून घेऊ, वाटलं तर थोडं फडक्याने पुसून घ्या आणि त्यानंतर कटरच्या साहाय्यानं याचे 4 भाग करून घ्यायचे. असे छान 4 भाग झाले की नाही की तवा तापत ठेवायचा आणि तापलेल्या तव्याला तेल आणि बटर एकत्र करून लावायचं. पुन्हा एकदा सांगते, 1 चमचा तेल आणि 1 चमचा बटर असं दोन्ही एकत्र करायचं, म्हणजे बटर तव्यावरती करपत नाही आणि तेल आणि बटर याची चव पण छान येते. तर आता हा तवा असं तापवून घेतला की नाही की त्याच्यावरती हे केलेले जे त्रिकोणी काप आहेत ना ते टाकायचे आणि खरपूस भाजून घ्यायचे. मस्त असा वास येतो, चव तर एकदम भन्नाट होते. आणि हो, तुम्हाला सांगते की तुम्ही एकदा जर का हा केलात ना तर नेहमी कांद्याची पात दिसली रे दिसली की तुम्ही बाजारातून घेऊन याल. हां हां थांबा, मला वाटलं लगेच आता पिशवी घेऊन बाजारात निघालात की काय कांद्याची पात आणायला. तुमच्या भाजी मंडईसोबत एकदा कांद्याची पात आणून त्याची ही recipe नक्की करून पहा. तर आता थोडंसं आपण वरती तेल लावलं आणि छान खरपूस भाजून घ्यायचं. आता तुम्हाला हवे तेवढे तुम्ही याला त्रिकोणी आकार देऊ शकता, पण मी बरोबर 4 भाग केलेत. याच्यापेक्षा लहान जरी केलेत ना किंवा पट्टीचा आकार दिला तरी चालेल, पण काय होतं तर ते भाजायला आपल्याला किचकट होतं. आपण तळणार नाही आहे, जास्त तेल न वापरता अगदी मस्त खुसखुशीत आणि चवदार असा हा आपला paratha तयार आहे. आता जेवढं पीठ आहे ना तेवढे सगळ्याचे मस्त असे पराठे लाटून घ्यायचे, त्याचा शेप द्यायचा आणि खरपूस भाजून घ्यायचे. बघा आता तुम्हीच बघा बरं, रंग बघा आवडला की नाही. चला पटकन इथंच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि हो चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मस्त असं खरपूस आपलं भाजून झालेलं आहे. एकमेकावरती ठेवूयात आणि सर्व करायला घेऊयात. एखाद्या जाळीदार भांड्यामध्ये काढून घ्या आणि नंतर मस्त असा paratha थोडंसं वरती बटर लावायचं आणि गरमागरम सर्व करायचा.
इतके पराठे खाल्ले असतील पण कांद्याच्या पातीचा paratha मला नाही वाटत की तुम्ही कधी खाल्ला असेल. म्हणूनच एकदा हा चटकदार paratha करून बघा, म्हणजे तुमच्या जिभेला अगदीच चटक लागेल आणि चटक लागल्यासारखं तुम्ही नेहमी नेहमी हाच paratha बनवाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार. तुम्ही मैत्रिणी इतक्या गोड आहात ना, किंवा जे व्हिडिओ बघतात ते सगळेजणच एवढं छान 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 सपोर्ट करतात ना की रोज नवीन काहीतरी करावं असं वाटतं. मग असं वाटतं की याला छान भरपूर बटर लावावं आणि सगळ्यांना अगदी लोण्यासारखा मस्का लावून व्हिडिओ लाईक करायला सांगावं. तर कराल ना लाईक? चला पटकन लाईक करा आणि हो, पटकन खायला घ्या. भरपूर असं बटर लावलेला लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा मस्त असा हा स्प्रिंग ओनियन paratha, म्हणजेच आपल्या अगदी शुद्ध स्वच्छ मराठीत कांद्याच्या पातीचा paratha.